मिळाले बघा आमच्या अक्क्याला बघा. तर इथं वरती फुल फकाट झालं बघा.
1920.
1920. काय गर्दी बाई बाई. चला रिक्षाने चला रे.
हे बघ, रिक्षाची तयारी करतोय.
चलो, तर आमचा बघा, आमची फायनल सवारी अशी आहे रिक्षा. तर गँग सगळी गँग गेल्यासारखे झालेत.
थोडीशी कडक आहे, टोचते तोंडाला.
तर आज निलंगा घेतलाय सकाळ सकाळीच. खूप इच्छा झालेली निलंगा खायची. So Nilanga is here आणि सेम खूप वर्षापासून मी इथूनच घेतो. आकाश सर गेले तर आता चौकशी करायला बसची. आता तुम्हाला मी बसच दाखवल डायरेक्ट की आम्ही चाललोय कुठं. आता मी स्वारगेटला आहे आणि आलो इकडं चौकशी करायला. खूप रिस्क घेतल्याने गाडी अशी लावली इथं त्यांची तिथं आहे. आता आकाश सर फक्त चौकशी करून येणार आहेत, बघू. बसेस तर भेटाना झाल्यात. स्वारगेटच्या जवळ असं काय आहे बाई, त्याची कल्पना नव्हती बरं का. मस्त वाटायला लागलंय आता. अक्कू आणि मी चाललोय आता. बसेस तर आहेत जिकडं आम्ही चाललोय तिकडच्यासाठी. आता रिझर्वेशन म्हणजे 12पर्यंत बसेस आहेत, 9, 9:30, 10, 10:30, 11, 11:30, 12पर्यंत आहेत. आता रिझर्वेशन होतंय का नाही ते बघायचं आहे आणि मग तुम्हाला सांगेन मी. तर आता घडामोड अशी चाललेलो आहे. जरा बिझी आहेत साहेब, बिझी आहेत जरा. वार्षिक किरवार स्वारगेट जवळ आकाश सर दालचे खायला लागले ती. आणि अजून आमासनी काय जिकडं आम्ही चाललोय तिकडचे काय आमासनी अजून तिकीट भेटणं झालेत, पण शुक्रवार हाय. कुलीला एक DIY मध्ये बॅग आवडलेली, ते बघायला चाललोय आता मी. असली तर घेऊया. जी बॅग बघितलेली छकुलीसाठी ती बॅग तर नाही आहे. आता दुसरं काहीतरी बघायला लागेल, पण आज काही ना काहीतरी द्यायचं आहे. ये चला बघूया. छकुलीला आणायला चाललोय आणि अजून गिफ्टचा पत्ते नाही तिला. आता मी पार्लरमध्ये सोडणार आहे. पार्लरमध्ये ती जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळात आपण काहीतरी बेस्ट प्लॅन करू. Let's rock. जय माता दी. तर ह्या तीन बॅगा आहेत. तर छकुलीचं गिफ्ट रेडी आहे आणि मी स्वतःच्या हातानं पॅक केलं आहे. तुम्हाला कळेल आता काय आहे ते. तिला उचल, दिवा आहे.
अरे उचल की झाडू जरा साईडला कर.
हातात झाडू आहे माझ्या.
काय तुझं भाई नाटकी.
हे काय आता झालं की एक चाललंय की.
पकडशील, हात दुखा लागला आता भाई. त्याच्या आधी चाय बनव.
खोलू?
खोल बस होतं.
पर्स तू खाली होतास का?
खालीच होतो मी, गेटवरच थांबलेलो बाबा.
मग हे कधी आणलं?
तू जेव्हा केस तुझे धुवायला गेलतीस तेव्हा निघेल तसंच.
Thank you.
भाई आवडली नसेल तर सॉरी, तरी पण मी लय निवडीने आणली ती. पण मला असं वाटलं की अशी तुझ्याकडे नाही आहे म्हणून मी आणली. जरा वेगळ्या स्टाईलची आहे ती, त्यामुळं.
Thank you.
मला का थांबा, कोणतर आलंय, थांबा थांबा. तर आमचा प्रवास चालू झालेला आहे. छकुलीनी माझा छकुलासारखे बॅग घातले आणि आम्ही निघतोय आणि मी जागीरदारासारखं चाललोय आणि बघा गोल्या डब्बा, गोल्या डब्बा. कसलंच प्लॅनिंग न करता आम्ही चाललेलो आहे आयुष्यात पहिल्यांदा देवाच्या दर्शनाला. सगळं काही आम्ही सोडलेलं आहे स्वामींच्या हातात.
कुठं नाही का?
असं पहिल्यांदा होतंय, असं पहिल्यांदा होतंय की कसलंच काही बुक नाही केलं, काहीच नाही केलं, काय नाही केलं, डायरेक्ट जातोय. बसेस पण बुक नाही केलं, काय नाही केलं. स्वारगेटवर जाऊन बघायच्यात, सगळ्या गोष्टी बघायच्यात. आता कसं जातंय, काय होतंय, कसं होतंय काय माहित नाही. इसमें ही तो किक आहे भाई. आता कळल की कसं जायचं, काय जायचं. सांगण्यात काय अर्थ नाही. तुम्ही पण आमच्यासोबत चला, दर्शन घ्या, चला.
एडिटर चेंज. म्हणजे ते फुटेजेस पण ना आहे असे घेतले, त्यातलं कुठनं कुठून घ्यायला पाहिजे. फिनिक्स नाही, बीएसएनएल वरून आले.
तर अशा तऱ्हेने आमची स्वारी पोहोचलेली आहे स्वारगेटवर. आता चिमणी पाखरासारखं इथून तिथून गेलेली माणसं आपण शोधूया. अशी किती तुटतुटार होता बघा आणि आता बघा किती गर्दी आहे.
तिथं समोर झाड आहे ना, त्याच्या खाली आम्ही थांबलो. थांबता नाही.
ग्रुपवर आम्हीच टाकलेलं की 8:30 वाजता या आणि आम्हीच 9 वाजता आलोय. वडा म्यू सोन पापडी. चल आता बाकीच्या दोघांना शोधू एक मिनिट.
अरे कॉल करतात हे लोक. हे लोक सोलापूर सांगितलं मला पण.
हा बाकीचे पण सोनू मोनू, चला सगळ्यांनू, चला सगळ्यांनू, चला चला सगळ्यांनू. बघा ही जनता चाललेली आहे, आता चाललेली आहे, बस एवढाच आहे.
सहलीला जायाचा कसं आहे, कसं सहलीला.
सहलीला जायाचा सहलीला.
चला बाई. अक्काला सीट मिळाले बघा आमच्या अक्काला बघा. अक्काची सीट. सगळी गँग बघ कसली बसले.
येणार आहे का मागं?
अरे, ही सीट जात नाही मागे, ये मागे इकडं. काय सव्वीस हा?
माग.
तो पुढे चल आबा, आबा पुढे चल.
अहो, विंडो पाहिजे.
अगं, तिथं खिडकी आहेच. इथं दोघं आहेत, पलीकडे दोघं आहेत, इथं आम्ही दोघं आहेत.
कुठं वाटेल तिथं बसा म्हणजे.
आणि बघा, इथं बादशाह आहे बघा, दिसला का बादशाह? हाय हाय, दे दे बॅग ठेवायला जागा. तर इथं वरती फुल फकाट झालं बघा.
1920.
1920. हे वर दोघं झोपल्यात, मी इथं आहे, हे दोघं इथं आहे. होय, तर आता जेवायला थांबले गाड्याने. हे जो माणूस ताणून दिलेले का नाही भाई, आणि त्या अक्क्याने होय माकड असली ताणून दिले, आत्ता आले उठल्यात. मॅडम गेले आमची वॉशरूमला. माकडा झोपलेलाच ना. चक्का, welcome to Solapur. मारले तर्री हागस्तवर खायचं आता आणि खाऊन हागायचं.
तोच प्लॅन.
सगळे झोपेत आहेत हा माणूस सोडून.
नाही, असू दे, तुला ऑलरेडी ऍडजस्ट करतो राहू दे.
नाही रे, मला चांगलं नाही वाटलं. माझे कोणी दुसरं ऍडजस्ट.
एक, दोन, तीन हिने खाल्लं एकटीने. काय बाई, आणि याची उशी सॉफ्ट नाही.
से देखिए.
तुझी उशी सॉफ्ट नाही ना?
थोडीशी कडक आहे, टोचते तोंडाला.
तर आता आलोय आपण सोलापूरमध्ये आणि आपल्याला इथून जायचं आहे आता अक्कलकोटमध्ये. तर गँग सगळी गँग गेल्यासारखे झालेत. कुठे आहे सोन्या मोनू? सोनू मोनून जे ताणून दिले बस, सगळ्यात भयानक भयंकर त्यांचा प्रवास आहे बरं का. झोपल्या तर भाई सगळी असली ताणून. वायर बियर होते ते घेतलं का सगळं? सो आता इथून अक्कलकोटच्या बसमध्ये बसायचं आहे. रूमचं झालंय तिथं सगळं छकुलीने केलंय, सेटिंग मारले जरा छकुलीने, मम्मीनी. मम्मीचे जरा कलेक्शन होते, काय म्हणतात त्याला, कनेक्शन नाही, कनेक्शन्स, मम्मीच्या कनेक्शन्सने आम्हाला रूम मिळाले. स्वतः जायचंय. हे बघा, आम्ही डाकू घेऊन फिरतो आमच्यासोबत. तर ही अक्कलकोटची गाडी आहे आणि आम्ही सगळे फेल झालो याच्यात चढायला.
नाही, चढून चढून.
आम्ही दोघी
आम्ही दोघी व्यवस्थित चढलो.
कारण you are ladies, we are gents. आम्हाला हकलून दिलं नेहमीप्रमाणे, आम्हाला हकलून दिलं नेहमीप्रमाणे. त्या दरवाजातून आम्हाला हकललंय.
सूचना, सर्वांनी सुलभ शौचालयाचा वापर करावा.
कळलं का रे?
बस स्थानकाच्या आवारात लघुशंका.
प्रायव्हेट शोधायला लागलो कारण बसमध्ये जागा मिळत नाहीये भाई. आणि उजेड होत चालला आहे, रूम पशी जायचं आहे. अक्कलकोट, अक्कलकोट भाई. गर्दी बघा, गर्दी बघा भाई, भाई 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 भाई. अच्छा गावात. आता गर्दी बघा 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 बघा. चढणारे वेगळे, उतरणारे वेगळे.
कुठं आपली गँग?
लांब ना भाई, काय गर्दी भाई भाई. चला रिक्षाने चला रे. शंभू.
हे बघ, रिक्षाची तयारी करतोय.
चला रिक्षाने भाई.
रिक्षानी चला, रिक्षानी चला, ऑटोनी.
लय गर्दी आहे भाई, लोक उतरू पण देना. मगाशी पण एवढीच गर्दी होती.
Ready for auto, रेडी फॉर ऑटो थंडीसाठी.
इकडे आम्ही तिकडे शोधतोय. अरे भाई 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 भाई. रिक्षा नंबर 1552, 1552च्या सीटा बघा, 1552. चला परत आम्ही चाललेलो आहे बाहेर, कारण रिक्षानंच जायचा विचार केलेला आहे, कारण आम्हाला कोणी अंदर घुसू देत नाहीये. आम्हाला हकलून काढलं दुसऱ्यांदा. रिटर्न्स ऑफ the to लात मारेश डुंगणावर. चिडचिड चिडचिड भांडणं चिडचिड. हे बघा, हे अक्क्या कशासाठी रेडी होतोय?
थंडीची तयारी. हमसे थंडी ना सहन होती. मम्मी, माझी गाडी, गाडी 4 लाखाची गाडी.
का रासून भाई, ह्या पोरामुळे आम्हाला बसनी फिरायला लागतंय.
ए अक्कल, कुणाला बोलतोय दादा?
नाही म्हणून करतोय.
चलो तर आमचा बघा, आमची फायनल सवारी अशी आहे, रिक्षा. आम्हाला आमची लेवल कळाली आहे, आम्ही नाही चढू शकत खूप साऱ्या लोकांमध्ये.
तो आणतच नाही कुणाला.
आणि हे दोघं एकटीच बडबडतात बघा.
अक्कलकोटची बस तर आली, पण बसमध्ये चढायची अक्कल नाही आली आम्हाला, त्यामुळे आम्ही ऑटोने चाललोय.
चावी आहे का तिथं? जातो आपलं, आपण जाऊ.
तू कोणाला बोलून गेला ग?
चावी नाहीये माझी.
ते तिघं एकमेकांसोबतच बोलायला लागलेत. काय चाललंय काय माहिती.
दोन करायच्या रिक्षा.
दोघ जण पुढे पाठवा लागतं जागा न्यायची म्हणल्यावर.
सगळे भाई कसे चालले बघ, फुल गार शेंगा.
प्रवास जोरात चालू आहे, पोहोचल्यावर सांगतो.
Only 14 minutes and 4 13 kilometer. तर आम्ही लोकेशनवर आलेलो आहे. छकुली फोनवर आहे आणि ह्या रिक्षातून आम्ही आलेलो आहे 40 किलोमीटर. होय, BMWच्या ऑटोने आलो, BMW.
नाही नाही, इथं दाखवत नाहीये कुठं.
इथं लेफ्ट दाखवतोय म्हणून रस्ता बंद आहे. इथनं दाखवतोय रस्ता बंद आहे बाई.
तिथे एक रस्ता आतमध्ये आलेला दाखवत होता. एक मिनिट हा, श्रीकांत पाटील.
वापस BMW, वापस BMWच्या रिक्षातून वापिस आम्ही चाललेलो आहे, कारण आम्ही थोडंसं गणेश कार्यक्रम केलेला आहे.
BMW मधून चाललोय आम्ही, जर्मनीला चाललेलो आहे.
पुढून जायचं आहे राईटला.
रोडलाच आहे मंदिरात.
बाई स्वामी भक्तांना पाटील दवाखाना, पाटील दवाखाना, पाटील तुमचा दवाखाना कुठे? तर समोर जे भगवा टी शर्ट घालून चालले आहेत ते जोगते काका आहेत, ते आम्हाला घ्यायला आले. वा, आम्ही त्यांना फॉलो करतोय. मारला मारलाय, राईट मारलाय, राईट मारलाय. मगाशी आम्ही तिथं होतो, फक्त रोड बंद झालाय म्हणून एवढा इथून असं फिरून इथं चाललोय. आणि हे आमचं स्टे आहे.
ऑनलाईन होते का? कॅश पाहिजे त्यांना.
मध्ये आम्ही इंटर मारलाय राप की नाही.
अशाच प्रकारे शेंगदाणे संपले आणि त्यानंतर हे स्वीटवाला काहीतरी
आणि मी जरा वॉशरूमला गेलेलो आणि ह्यांनी सगळं संपवून टाकलंय. हावरट आहेत लोक बरं काय.
सगळे संपले. थोडी भडंग उरलेली आहे.
आंबा. आता वाजल्यात बघा 6. तुम्हाला रूम टूर देतो. हे आमची रूम संपली रूम. हे बघा आमची रूम. हे आमची म्हणजे हे मेन हॉल आहे. नाही नाही, असंच दाखवतोय. इथं एक रूम आहे, इथं एक रूम आहे. हे हा हे आमचे काका आहेत. इथं एक रूम आहे. इथनं आत गेले की इथं वॉशरूम आहे, इथं रूम आहे, इथं बेड आहे आणि समोर एक रूम आहे सेम. इथं समोर एक रूम आहे. बघा, हे इथं एक, इथं एक, दोन असे गाद्या. आता निवांत पडी मारायची, मस्त पडी मारायची, थोडासा खायचं, मग आंघोळ करायचं आणि मग जायचं दर्शनाला. आहे का नाही? ऐसी दिवानगी आहे, ऐशीच दिवानगी आहे. झोपले का तुम्ही?
बॅग घ्यायला आलो. चलो, गुड नाईट, म्हणजे गुड मॉर्निंग. तर आता वाजले आहेत 6:16 आणि आम्ही जरा झोपणार आहे. 8 वाजेपर्यंत झोपेल ना आपण?
2 तास आणि दिसतोस तू.
दिसतोय मी माकडागत. तर आता 8 वाजेपर्यंत झोपायचं आहे, मग उठायचं आहे, तयार म्हणजे आंघोळ पांघोळ करून मग जायचं आहे दर्शनाला आणि तो आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये करू. सो आत्तापर्यंत एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण. काय भाई, कैसी दिवानगी आहे. तर छकुलीच्या बड्डेला राहिले दिवस 4.
मला माझ्या मोबाईल चार्जिंग लावशील?
काय करायचं?